श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांची सातशे अडतीसावी पुण्यतिथीनिमित्त देवळाली कॅम्प इथं झुलेलाल मंदिर इथं मान्यवरांच्या हस्ते श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी श्रीमती शांता प्रभाकर काजळे, विवेक काजळे, विजय काजळे, गौरी काजळे, मोना काजळे, जनक अशोक नागरे, प्रदीप काजळे, राज भडकवाडे, सुरेश नागरे, विजय नागरे, प्रवीण डहाळे, संतोष कुलथे, ज्ञानेश्वर डहाळे, अभिषेक टाकळकर, प्रदीप काजळे, राजू भडकवाडे, अजय कुलथे, सतीश उदावंत, वैभव काजळे, सनी काजळे, कल्पना पाथरकर, शोभा शहाणे, सोनाली शहाणे, वैष्णवी शहाणे, वंदना शहाणे, विद्या शहाणे, रोहिणी कुलथे, प्रीती उदावंत, दीपाली डहाळे आदी देवळाली कॅम्प परिसरातील समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी शांता प्रभाकर काजळे, विवेक काजळे, विनय काजळे, गौरी काजळे, मोना कापसे, सनी काजळे यांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रतिमेचं पूजन झाल्यावर समाजातील मान्यवरांचे काजळे परिवारातर्फे पुष्प देऊन सत्कार सन्मान करण्यात आला. राजेश काजळे, news today, Deolali camp.